शहरामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. संपूर्ण शहरामध्ये रोगराईने त्रस्त असा वातावरण आहे. लहान मुलं, माणसं आज अनेक आजारानं, काविळ्यासारख्या, मलेरियासारख्या आजारानं आजारी आहेत. सर्व शहर आज रुग्ण झालेले आहेत आणि अशा परिस्थितीत याला जबाबदार जर कोणी असेल तर फक्त स्मार्ट सिटी आहे. मी 3 वर्षापासून सांगतो आहे ओरडून ओरडून यांच्या कामावर लक्ष द्या, कोणी कामावर लक्ष द्यायला तयार नाही. हे बघा, इथे आज जी रायझिंग लेन यांनी टाकली 24 तास पाण्याची, आणि त्याच्याच इथे यांनी हे काम करीत असताना खाली जी होती ती आमची ड्रेनेजची व्यवस्था ती तोडून मोडून टाकलेली आहे. आणि तिकडे सुद्धा रायझिंग मेल आहे जुनी, ती आज लिकेज आहे आणि ते लिकेज असलेल्या रायझिंग मेल मध्ये आज या गटारीचं पाणी जात आहे आणि त्याच्यामुळे या गावामध्ये रोगराई निर्माण झालेली आहे. आणि हे यांनी रायझिंग मेल लाईन टाकल्यानंतर यांनी हे सिमेंट कॉन्क्रीटचा थर लागून हे काम कुठेतरी लपवून ठेवण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि असं शहरभर झालेलं आहे. यांनी चेंबर घेतले नाही, काही घेतले नाही. आणि हे ज्या ज्या जुन्या ड्रेनेजच्या लाईन होत्या, पाण्याच्या लाईन होत्या, या तोडल्या मोडल्या आणि त्या तशाच बुजून टाकल्या. आणि हे त्यांनी टाकलेले जे पाईप आहे, सर्व्हिस पाईप आहे रायझिंग मेनचे, हे फक्त पुरलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या स्मार्ट कंपनीने आज काहीतरी घाई गर्दीमध्ये या संपूर्ण शहरामध्ये वाताहत करून टाकलेली आहे. याला जबाबदार कोण? याला जबाबदार महापालिका पण आहे आणि स्मार्ट सिटी कंपनी पण आहे. आणि यांच्यामुळे या शहराचं आरोग्य धोकादायक झालेलं आहे आणि कोणतेही अधिकारी इथे येत नाही. काल खूप आरडाओरडा केल्यानंतर आज 15 दिवस रस्त्यावर गटारीचं आणि नळाचं पाणी वाहत होतं. आम्ही ओरडून सांगत होतो. शेवटी सीमा झाली, विभागीय अधिकाऱ्याला घेराव घातला इथे लोकांनी आणि मग हे काम सुरू झालं. मग स्मार्ट सिटी कंपनी आणि यांनी उभारलं तेव्हा हा त्यांनी केलेला प्रताप हा लोकांच्या लक्षात आलेला आहे. हे असं शहरभर चाललेलं आहे, गल्लोगल्ली चाललेलं आहे आणि म्हणून याची जबाबदारी निश्चित झाली पाहिजे, त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे. माझ्या नाशिककरांना असा बेवारस सोडून चालणार नाही. आता यांना कुठेतरी शिक्षा झाल्याशिवाय यांना दंड आकारणी झाल्या, हजारो लिटर पाणी वाया जात आहे आणि हे खालच्या खाली जिरलं जात आहे आणि आम्हाला नळाला पाणी नाही, पण आज इथे मात्र गटारीमध्ये आज रायझिंग मधलं पाणी दिसतंय. आणि म्हणून याची जबाबदारी माननीय आयुक्तांनी कुठेतरी निश्चित करावी आणि त्या त्या अधिकाऱ्यांना, मग ते महापालिकेचे असो किंवा स्मार्ट सिटीचे असो, त्यांना शास्ती ही झालीच पाहिजे. महापालिका त्याकडे का लक्ष देत नाही? महापालिकेने या गोष्टीचा का पाठपुरावा करून याचा शोध घेतला नाही? आणि म्हणून या गावातल्या नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या या अधिकाऱ्यांना सजा ही झालीच पाहिजे.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.